सांगली प्रभाग चौदा मध्ये गेल्या दहा दिवसांपासून पाणी पुरवठा नाही. पाणी पुरवठा विभागाने तात्काळ पाणी पुरवठा करावा, अन्यथा महापालिकेवर नागरिकांच्या समवेत घागर मोर्चा काढू, असा इशारा माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिका वार्ड क्रमांक चौदा ह्या भागामध्ये गेले नऊ ते दहा दिवस लोकांना पाणी नाही. रोहिदास नगर असेल, प्रशिक चौक असेल, पवार प्लॉट असेल, सिद्धार्थ परिसर असेल, ह्या भागात पाणी नाही. आज पाणी पुरवठा अधिकारी श्री कुर्णे साहेब यांची भेट घेतली. त्यांनी हा प्रश्न आज दुपारी दोन वाजता सॉल्व्ह करून देतो म्हणून सांगितले. मला आश्वासन दिले त्यांनी. आज जर नाही झालं तर महापालिकेच्या समोर सिद्धार्थ परिसर सिद्धार्थ परिसर रोहिदास नगरमधील सर्व महिला घेऊन या महापालिकेवर घागरी मोर्चा काढल्याशिवाय मी राहणार नाही.